जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 186 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. वारंवार मी तुम्हाला सगळ्यांना सांगत आहे की मनाच्या श्लोकाचं पाठांतर केलं किंवा आपल्या घरातील लहान मुलांकडून मनाचे श्लोक वदवून घेतले तर निश्चितच त्यांच्या त्या कोवळ्या मनावर चांगले परिणाम होण्यास मदत होईल, त्यांच्यावर चांगले संस्कार घडतील. निदान एक मनाचा श्लोक रोज पाठ करणं गरजेचं आहे. आज जर आपल्याला सुसंस्कारित पिढी घडवायची असेल तर मनाच्या श्लोकाचं पाठांतर करणं गरजेचं आहे. पाहूया आपण आज 186 क्रमांकाचा श्लोक. या श्लोकामध्ये रामदास स्वामी असे म्हणतात, सदा सर्वदा राम सन्निध आहे, मना सज्जना सत्य शोधून पाहे, अखंडित भेटी रघुराज योगू, मना सांडिरे मी पणाचा वियोगू, जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा राम सन्निध आहे. सदा सर्वदा म्हणजे नेहमी करता. राम म्हणजे अर्थातच परमेश्वर, सन्निध आहे म्हणजे जवळ आहे. मग आपण इकडे तिकडे का जातो? देवदर्शनाला, तीर्थस्थळी का जातो? आपल्या आसपासच तर आपल्या प्रभूचे अस्तित्व आहे. आपल्या आजूबाजूलाच तो वावरत आहे. आपल्या सुखदुःखात तो सामील आहे. परंतु हे मनुष्याला कळत नाही आणि म्हणून तो देवदर्शनासाठी, तीर्थाटनासाठी बाहेर पडत असतो. वास्तविक पाहता जर मनुष्याच्या लक्षात आले की आपल्या आजूबाजूला म्हणजेच आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या माणसांच्या अंतरंगात परमेश्वर वसलेला आहे, तर त्याची वागणूक त्या इतर माणसांप्रती चांगली असायला हवी. म्हणजेच इतरांच्या अंतरंगामध्ये परमेश्वर आहे हे प्रत्येकाला समजायला हवे. परमेश्वर हा कधी काळी नाही, आज आहे उद्या नाही, तो सदा सर्वदा तुमच्या सन्निध आहे. तो तुमची पाठराखण करत आहे. तुम्ही जिथे जाल तिथे तो तुमच्या सोबत सावलीसारखा फिरत आहे. म्हणजेच रामाचं जे रूप आहे, सत्स्वरूप, ते तुमच्या अंतरंगात आहे. तुम्ही त्याला इकडे तिकडे पाहू नका. म्हणजेच तुमच्या मनामध्ये चांगले विचार येऊ द्या आणि इतरांमध्ये देवाचं रूप दडलेलं आहे हे लक्षात घेऊन त्याच्याशी तशी वागणूक करा. मना सज्जना सत्य शोधून पाहे. ते मनाला बजवतात. रामदास स्वामी मनाला सांगतात की हे मना, हे सत्य आहे.
त्रिकालाबाधित हे सत्य आहे की राम म्हणजेच परमेश्वर आपल्या सन्निध आहे. हे सत्य आहे. हे शोधून पहा म्हणतात ते. शोधून पहा म्हणजेच इतरांशी तसं वागून पहा. तुम्ही जसं इतरांशी वागाल तसेच लोक जे आहेत इतर लोक ते तुमच्याशी वागण्यास प्रवृत्त होतील. तुम्ही चांगले वागा, लोक तुमच्याशी चांगले वागतील. तुम्ही वाईट वर्तणूक ठेवली, लोक तुमच्याशी वाईट वर्तणूक ठेवतील. म्हणून ते म्हणतात की सत्य शोधून पहा तू याच्यातलं. तू सर्वांशी कसं वागतोय हे तू जाणून घे, त्याच्यातला खरेपणा पडताळून पहा आणि मगच तुला इतरांच्या अंतरंगामधला असलेला परमेश्वर समजून येईल, दिसून येईल आणि मग तुला समजेल की हा परमेश्वर आपल्या जवळच आहे. अखंडित भेटी रघुराज योगू, असा हा अखंडित म्हणजे कधी खंड न पडता तो आपल्यासोबत असतो, तो आपल्या सहवासात आजूबाजूच्या लोकांमध्ये जाणवत असतो. पण केव्हा जाणवतो? ज्यावेळेस मना सांडिले मीपणाचा वियोगू, जेव्हा आपण स्वतः मीपणाचा अहंकार सोडून देऊ, अहंभाव सोडून देऊ, अहंकार सोडून देऊ, त्यावेळेस आपल्याला हा परमेश्वर सदोदित अखंडित इतरांच्या अंतरंगामध्ये दडलेला दिसून येईल. म्हणजेच त्याचे अस्तित्व आपल्याला इतरांच्या अंतरंगात दिसून येईल. केव्हा दिसून येईल? ज्यावेळेस आपण आपला अहंकार, मीपणा, मी करतो, मी असं केलं म्हणून असं झालं, हा जो अहंभाव आहे, माझ्यामुळेच हे सर्व होते, हा जेव्हा आपण सोडला तेव्हा आपल्याला हा परमेश्वर आपल्या आजूबाजूच्या परिसरातच आहे, आपल्या अवतीभोवतीच आहे हे लक्षात येण्यास वेळ लागणार नाही. सदा सर्वदा राम सन्निध आहे याची जाणीव मनात तू नेहमी ठेव की आपल्या आजूबाजूला देव आहे, देवाचं अस्तित्व आहे याची जाणीव ठेव आणि तुझा मीपणा सोडून दे, तरच तुला तो देव तुझ्या लक्षात येईल. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.